सांगली ब्रँड तयार करणार जिल्हाधिकारी अशोक काकडे. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे, कृषी विभाग सांगली व कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने उत्पादक ते ग्राहक थेट विक्री संकल्पनेतून सांगली फळ महोत्सव 2025चे आयोजन दिनांक 19 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर या कालावधीत 3 दिवसांचा फळ महोत्सव मार्केट यार्ड सांगली येथे आयोजित केलेला आहे. फळ महोत्सवाचे उद्घाटन श्री अशोक काकडे, जिल्हाधिकारी सांगली यांचे शुभ हस्ते व माननीय श्री विशाल नरवडे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलं. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून पणन मंडळाचे विभागीय डॉक्टर सुभाष घुले सर, उपसर व्यवस्थापक श्री विवेक कुंभार, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी श्री धनाजी पाटील, उपसंचालक श्री रावसाहेब पाटील, उपसभापती बाजार समिती सांगली, ओमकार माने, पणन अधिकारी सांगली बाजार समिती संचालक संग्रामदादा पाटील, शशिकांत नागे, प्रशांत मजलेकर, पणनचे अधिकारी अनिल जाधव, प्रतीक गोनुगडे, सुयोग टकले आदी मान्यवर उपस्थित होते. या फळ महोत्सवात सांगली जिल्ह्यातील सेंद्रिय पद्धतीने पिकवलेली पिवळी व गुलाबी ड्रॅगन फ्रूट, डाळिंब, पेरू, सीताफळ, स्ट्रॉबेरी, देशी केळी, अंजीर, चिकू या फळ उत्पादक शेतकरी यांना फळ विक्रीकरता स्टॉल उपलब्ध करून देण्यात आले आहेत. जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी फळ महोत्सवातील सर्व स्टॉलना भेट दिली. उद्घाटन कार्यक्रमात बोलताना श्री अशोक काकडे यांनी महोत्सवामार्फत सांगली जिल्ह्यातील विविध फळ उत्पादक शेतकरी यांना बाजारपेठ उपलब्ध व्हावी म्हणून असे फळ महोत्सव वारंवार आयोजित करण्यात यावेत असे सांगितले. तसेच दिवाळी व इतर सणांसाठी मिठाई व इतर भेटवस्तू देण्याऐवजी फळांची गिफ्ट हॅम्पर भेट दिल्यास शेतकऱ्यांची आर्थिकदृष्ट्या प्रगती होईल व मानवी आरोग्य चांगले राहण्यास मदत होईल असे सांगितले. श्री विशाल नरवाडे यांनी सांगली जिल्ह्यात विविध फळांचे उत्तम प्रतीचे उत्पादन होते याचे कौतुक केले. सदर महोत्सवास सांगली शहरवासियांनी भेट देऊन फळांचा आस्वाद घ्यावा असे पणन मंडळाचे डॉक्टर सुभाष घुले यांनी आवाहन केले.